शेतकरी बंधूंनो राम राम. जे समोर हे ड्रिंक पाहू शकतात ना शेतकरी बंधूंनो, हे खूप जुन्या काळापासून ड्रिंक आहे. या ड्रिंकच्या वरी एक दहा पंधरा एकर जमीन आहे आणि त्या सर्व शेतकरी बंधूंचं हे ड्रिंक वॉटर पाणी येत होतं येत होतं म्हणजे अजून बी येत आहे. आणि जमीन संपल्याच्या नंतर एक चारी, छोटी चारी, म्हणजे आपल्या शेतकऱ्याला ज्या चारीतून समजा पाणी घेता येते का तशी चारी. पावसाळ्यामध्ये काय होतं आहे, त्या चारीचं पाणी पाझरत आहे, चारीवरील आपल्या जमिनी खाली तर मग पाझरत आहे. नाही तर अतिरेक जर जास्त पाण्याचा झाला की ती चारी ओली तिली लीक होती. लीक झाल्याच्यानंतर पाणी येते. मग ते पाणी आल्याच्यानंतर काय होतं आहे, सर्वच्या सर्व पाणी हे ड्रिंकनी येतं आहे. पण ड्रिंक ड्रिंक काय झालं माहिती का, खूप जुन्या काळापासून असल्यामुळं ड्रिंक ह्या ड्रिंकच्या अवतीभोवती जमीन पडलेली होती. तर जमीन पडलेली हे जे बांध आहे का, ह्या बांधाचीकडे एक पाटा आणि हे जे बांध आहे का ह्या बांधाचीकडे एक पाटा. आता त्याच्या खुनाखाना इथं अजून आहे तर बघा, ते मी तुम्हाला दाखवतो. हे जे लोटताना समजा जेसीबीने जे घसरलेले आहे का, हे बघा, हे वळकण वळकण असंच ते समोर लिंबाचं झाड आहे का, ते झाड बी ड्रिंकवरच आहे. आणि इकडे बी हे झाड आहे का, म्हणजे कमी जास्त इकडे खांबा आहे का, ह्या खांब्यापासून नाही पण या खांब्याच्या अर्ध्यात म्हणजे ड्रिंक होता. तर त्या ड्रिंकने काय झालं माहिती आहे का, एक तर आपली जमीन पडली, जमीन खूप पडली आणि ड्रिंक जमिनीच्या वरी होता, म्हणजे जी सपाट जमीन आहे का जमिनीच्या वरी होता, त्याच्यामध्ये काट्या कुपाट्या खूप वाढल्या, म्हणजे झाडं वाढले. झाडं वाढल्याच्यानंतर इथं मेन तार आहे बघा, वरून गेलेले तुम्ही बघू शकता, ते झाडं त्या तारीमध्ये जाऊ लागले. आता सध्या झाड आहे बघा, ते झाड बी त्रास करतं आहे. जे लिंबाचं झाड आहे का ते झाड बी त्रास करतं आहे. ते झाड बी आपल्याला एक तर काढून घ्यावं लागेल, नाही तर फाटे कट करावं लागते. इथं बी झाड आहे ह्या बघा, हे बी भविष्यामध्ये त्रास करणारच आहे. हे बी झाड आपल्याला एक तर कट करावं लागेल, नाही तर काढून घ्यावं लागेल. पण ह्या ड्रिंगला जमिनीच्या वरी ड्रिंग असल्यामुळं आणि शेवटला तिथं जे ड्रिंक गेला का त्या ड्रिंकपासून एक इकडे ड्रिंक गेलेला आहे, म्हणजे ह्या शेतकरी बांधवाचं शेवटला राहणं आहे, म्हणजे जिथून पाणी आउटलेट बाहेर होऊन नदीला जाते, त्या कोपऱ्यामध्ये नदी, ते शेवटला असल्यामुळं पूर्ण गाळ काय व्हायचा माहिती आहे का, इथं येऊन थोपायचा. इथे येऊन थोपल्याच्यानंतर हे गाळाने हे ड्रिंक भरायचा. ड्रिंक भरल्याच्यानंतर मग जास्त झाल्याच्यानंतर ते पाणी काय व्हायचं, हे जमीन काळीची तुम्ही बघू शकतात, काळीची असूनची असून ह्या जमिनीमध्ये वाळूचं प्रमाण आहे बघा, असे खडे येतं, चुनखडसारखे खडे येतं, हे असे खडे येतं. मग त्याला पडायच्या भगळी, मग भगळी पडून ते ड्रिंक फुटायचा. नाही जरी फुटला तर गाळाने भरायचा, गाळाने भरल्याच्यानंतर पाणी उलटायचं. आणि उलटून ह्या शेतीची काय अवस्था तुम्ही बघू शकता. तर आता इथं काम चालू केलं आहे बघा शेतकरी दादानी. इथं टेकड आहे आणि पूर्ण तिकून वगळ आहे, उलटलं पाणी की तिकडं, म्हणजे लेवल नाही फेवल नाही काय नाही.
तर त्याला काय डोकं लावलं आहे बघा, एक दोन दिवस झाले बघा काम केलं आहे, अजून बी काम चालूच आहे. आता डिझेलला गेलेले आहेत बघा सर्व ते, ते इथं कॅन्ट पडलेला आहे बघा त्या तिथं त्यांचा डिझेलला गेलेले आहेत, थोड्या वेळाने येणारच आहे इथं. तर पूर्ण काय केलं, जे ड्रिंग आहे का या ड्रिंगचे दोन्ही बाजूचे जे होटं होते का टेकाड पूर्ण खिसून काढलं आधी. कशाने, जे सी बीनं उचलून इकडं टाकलं. इकडे टाकल्यानंतर त्याच्यामध्ये जे काट्या कुपाट्या बोरीचे झाडं होते का ते बी बाजूला टाकले. म्हणजे पूर्ण जमीन समान केली, लेवल केली. इकडे बी काम चालूच आहे. जमीन एक लेवल केली आणि लेवल केल्याच्या नंतर हे बघू शकतात तुम्ही, मी एक छोटा असा नाजूक एक एपशे घेतला आहे. एपशे कशासाठी घेतला आहे की ते वरचं जे पाणी आलेलं आहे का त्या एपशीमध्ये बसावा, नाही जरी बसलं तर हे काय होणार मग खसणार बघा. आणि खसून पूर्णपणे हे ड्रिंग आपोआपच खोल होणार. पण इकडे जे वर्म होते का ते वर्म काढून घेतलेत. काढून घेतल्याच्या नंतर कमी जास्त इथून बघा, हे बघा इथून हे खुना खाना आहेत बघा अजून बी इथून, हे बघा मी उभा राहिलो का इथून तितकं म्हणजे एक पाटाभर जमीन अलकट निघाली आणि तिकडं पाटाभर जमीन निघाली. आणि जमीन जमिनीत ड्रिंग गेल्यामुळे ह्याला भगळी पडणार नाहीत, उलटणार नाही आणि अतिरेकी जमीन आपली वाचणार आहे. दुसरी गोष्ट, हे डोंगरावानी दोईकूनचे टेकडं होते का, मग तिथं त्या डोंगरावर जायला ट्रॅक्टर बी चढत नव्हतं आपली मेहनत करायला ट्रॅक्टरनी, बैलांनी मेहनत करायची म्हणल्यावर बैल बी त्या डोंगरावर जात नव्हते, परिणामी मेहनत कोणचीच होत नव्हती. आणि ज्या म-, शेतकरी मालक आहेत का हे शेतकरी दादा, ह्यांच्याकडे कोणचे जनावर नाहीत काय नाहीत, मग जनावरं त्या चाऱ्याचा ठुला तरी त्याचा काही उपयोग नव्हता. आणि दुसरी गोष्ट की त्याच्यामध्ये अतिरेक झुडपं झाडपं जास्त झाली ते, मग त्याच्यामुळं अडचण झाली ती. आणि पुन्हा एक प्रश्न मोठा उद्भवू लागला, ज्यावेळेस ह्या शेतामध्ये आता इकडं ऊस आहे, आता सध्या इथं सोयाबीन असती, मग सोयाबीन काढायच्या टायमाला ऊसाच्या टायमाला पलकडं आपल्याला अलकड पलकड जे ट्रॅक्टर म्हणा, एक आऊत म्हणा, बैलगाडी म्हणा न्यायची झाली का, मग इथं दोईकून डोंगर असल्यामुळं ते आपल्याला पलकड नेता येत नव्हती. परिणामी ह्या सर्व प्रश्न आपले सुटणार आहेत. सुटूनचे सुटून एक पाटाभर जमीन बी निघली. आणि दुसरी गोष्ट, हे फुटण्याचं ह्याचं जे टेन्शन होतं का ते टेन्शन अजिबात राहिलं नाही. मग पाणी काय होणार, सरळ धूम इथून निघून जाणार. तर शेतकरी बंधूंनो, हे जे केलेलं नियोजन आहे का हे कसं काय वाटलं तुम्हाला हे कमेंट करून जरूर आपल्याला कळवा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.